नमस्कार, आज आपण आंब्याच्या बागेमध्ये आहोत आणि मागच्या 10 तारीखला म्हणजे 10 डिसेंबरला आपण याचा स्प्रे केला होता. आपले जे काही सेंद्रिय खतं आहेत त्यांचा आपण यांना स्प्रे केला होता आणि त्याच्यानंतर आज 25 तारीख आहे आणि 15 दिवसानंतर पूर्णपणे ह्या झाडाला पूर्णपणे मोहर आलाय. जेव्हा स्प्रे केला होता तेव्हा काही ठिकाणी फांद्यांना मोहर आला होता, आपण बघू शकता. आणि आज पूर्णपणे मोहर आलाय. तेव्हा आपण एक कीटकनाशक आणि एक मोहर येण्यासाठी आपण फवारलो होतं. आता आपण ह्याच्यासाठी सेटिंगवरती करतोय आणि तुम्ही बघाल ना तर याच्यामध्ये आपण सेंद्रिय गोष्टी वापरतोय, त्याच्या कारण बागेमध्ये आपल्याकडे मधमाशाही बघायला मिळत आहेत. त्यामुळे नॅचरल पद्धतीनं सेटिंग आंब्याचं होणार आहे. म्हणजे जो लोकांचा प्रॉब्लेम आहे की सेटिंग होत नाही, तो प्रॉब्लेम आपण पूर्णपणे सॉल्व्ह करू शकतो. जर बागेमध्ये मधमाशा किंवा जे काही मित्र कीटक असतील जे सेटिंग करणार आहेत, परागीकरणाचं काम करणार आहेत, ते जर बागेमध्ये येणार असतील तर नॅचरल पद्धतीनं आंब्याची सेटिंग होऊ शकते. ह्यासाठी आपण सेंद्रिय गोष्टी वापरणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.